नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत की चंपा चंपाषष्ठीची पूजा कशी करावी, चंपाषष्ठी कधी आहे, चंपाषष्ठी दिवशी खंडोबाला नैवेद्य काय दाखवायचा आणि घरी आपण चंपाषष्ठीची पूजा कशी करायची. तर सर्वात आधी आपण चंपाषष्ठीबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊयात. तर चंपाषष्ठी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा उत्सव आहे, जो मुख्यत्वे करून महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये साजरा केला जातो. हा उत्सव भगवान शिवाच्या खंडोबा रूप खंडोबा रूपाला समर्पित आहे. तो मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला साजरा होतो. दोन हजार पंचवीसमध्ये हा उत्सव सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी साजरा केला जाईल. चंपाषष्ठीचा उत्सव सहा दिवस चालतो, जो अमावस्येपासून सुरू होऊन षष्ठीला संपतो. भक्त नग्न पायी खंडोबा मंदिरात, जे पुण्याजवळ जेजुरीचं मंदिर आहे, तिथं जाऊन पूजा करतात. हा सहा दिवसांचा व्रत आहे, ज्याला चंपाषष्ठीचे नवरात्र देखील म्हटलं जातं. भक्त पूर्ण निष्ठेने सहा दिवस उपवास करतात. दररोज सकाळी उठून स्नान करून खंडोबाच्या मूर्तीसमोर तेलाचा दिवा लावतात आणि आरती देखील करतात. चंपाषष्ठीची एक कथा देखील आहे. तर असं म्हटलं जातं, मल मल्ल आणि मणी हे दोन राक्षस ब्रह्मदेवांकडून अमरत्वाचे वर वर मिळवून पृथ्वी आणि देवलोकात हे हाहाकार माजवत होते. देवतांनी प्रार्थना केल्यावर भगवान शिवाने मार्तंड भैरव म्हणजेच खंडोबा रूप धारण केले. हळदीने लेपलेल्या सोन्यासारख्या रूपात ते राक्षसांशी सहा दिवस लढले. षष्ठीला मल्लाचा वध झाला तर मणीने क्षमा मागितली आणि आपला शुभ्र घोडा भेट दिला. मणीने विनंती केली की तो शिवासोबत राहू इच्छितो, म्हणून सर्व खंडोबा मंदिरात मणीची मूर्ती स्थापन केली जाते. हा विजय चांगल्या दुष्टावर मिळवण्याचा प्रतीक, चांगल्यावर दुष्टावर चांगल्याचा विजय आहे, त्यामुळे चंपाषष्ठी ही साजरी केली जाते. आता आपण पूजाविधी बघूयात चंपाषष्ठीची. तर ही पूजाविधी जी आहे ती सहाही दिवस हा चंपाषष्ठीची पूजाविधी आहे तो प्रत्येक दिवशी तुम्हाला तसंच करायचं आहे. तर सर्वप्रथम सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे. खंडोबाच्या मूर्तीला किंवा जर तुमच्याकडे फोटो असेल तर त्यांना अभिषेक करायचा आहे, रांगोळी काढायची आहे आणि आसनसुद्धा त्यांना द्यायचं आहे. त्यानंतर कलश स्थापना करायची आहे. पाण्याने भरलेल्या कलशावर हळद कुंकू लावायचं आहे, त्यावर सुपारी आणि नारळ ठेवायचं आहे. मुख्य पूजा करायची आहे. त्याच्यानंतर खंडोबाला फळे, भाज्या, हळद पावडर अर्पण करायची आहे. धूप, दीप, नैवेद्य, मिठाई, फळे जे आहे ते आप तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि मंत्र म्हणायचा आहे, ओम खंडोबा महारुद्राय नमः किंवा ओम नमः शिवाय असं एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. किंवा तुम्ही कार्तिकेय मंत्र मंत्र ओम शर शरावण भवाय नमः असं देखील तुम्ही म्हणू शकता. प्रत्येक दिवशी तुम्हाला आरती पण करायची आहे. तेलाचा दिवा सहा दिवस तुम्हाला चालू ठेवायचा आहे, जसं नवरात्रामध्ये असं तसंच. आता आपण बघूयात की चंपाषष्ठी दिवशी तळी कशी भरायची. तर अनेक कुटुंबांमध्ये तळी भरणे हा कुळाचार असतो चंपाषष्ठीला. तर खंडेरायाला नैवेद्य अर्पण करण्याआधी तळी भरली जाते. ते देवाच्या विजयोत्सवाचे प्रतीक म्हणून असं केलं जातं. एका ताम्हणामध्ये विड्याचं पान, सुपारी, पैसे, भंडारा आणि खोबरे ठेवून ते ताम्हण तीन वेळा वर डोक्यापर्यंत उचलतात आणि खाली ठेवतात. हे करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार अशा घोषणा देखील दिल्या जातात. आता आपण बघूया की चंपाषष्ठीला नैवेद्य काय दाखवायचा.
चंपाषष्ठीला देव्हाऱ्यातील सगळ्या देवांना पंचामृताचा अभिषेक करावा. चाफ्याची फुले देवाला अर्पण करावी. घटावरही छान फुलांची माळ लावा. दिव्याने देवाला ओवाळा. पुरण किंवा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा. त्यासोबतच वांग्याचे भरीत, बाजरीची भाकरी, नवा कांदा, दही भात, गाजर आणि लिंबू एका ताटात वाढून तो नैवेद्य दाखवावा. तर असा होता अशी होती पूर्ण माहिती चंपाषष्ठीबद्दल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.